नमस्कार, मैं शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता ओला कोल्याच्या सुद्धा ज्या गाड्या आहेत त्या जरी लेट पासिंग असतील तरी त्यांनाही दंड त्यांचा ऑनलाईनला चढत आहे. त्याच्यामुळं ओला कोला हा काय एक कमिशन एजंट आहे, ॲप तयार केलं आहे, त्याच्यावरनं भाडा देतो आहे, त्याची कुठलीही गाडी नाही, हे जनतेनं मात्र लक्षात ठेवायचं आहे. ह्या गोरगरिबांच्या गाड्या आहेत आणि हेही ओला कोलाला ज्या गाड्या लागलेल्या आहेत हे पर्यटक परवानाधारक नगरपालिकेच्या हद्दीत कुठलाही व्यवसाय करू शकत नाहीत. आणि शासनानं मीटरनं व्यवसाय करण्यासाठी रिक्षा टॅक्सीना परवाने दिलेले आहेत. ओला कोलाची कुठली एकही गाडी नाही आणि ह्याही गाड्या 8 वर्षाच्या नंतर प्रवासी वाहतुकीतून बंद होणार आहेत. त्यांनाही आता त्या गाड्या 8 वर्षाच्या नंतर 8 वर्ष पूर्ण होतात, ही गाडी ओला कोलाला नाही, कुठल्याही प्रवासी वाहतुकीला चालणार नाही, हेही मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. आणि ओला कोलाचे जे ड्रायव्हर आहेत त्यांच्यासुद्धा गळ्यात हे ओळखपत्र हे लागतं आणि ते नगरपालिका हद्दीत कुठंही व्यवसाय करू शकत नाही. ओला कोला हा एक कमिशन एजंट आहे आणि तो मालामाल आहे आणि त्याला कुठलीही अशी परमिशनसुद्धा दिलेली नाही ओला कोलाला. आणि खाली हे लोकांनी चांगली सेवा देतोय, ऑनलाईनवर भाडं घेतोय आणि 25-30% कमिशन हा खात असतो. आणि ह्याला ज्या गाड्या आहेत ह्या गोरगरिबांच्या गाड्या आहेत आणि ह्यांनासुद्धा आता दंड बसणार आहे. ओला कोलाच्या गाडींनासुद्धा ज्यांचं लेट पासिंग आहे त्यांचासुद्धा ऑनलाईनला हा दंड जुडत आहे. ज्यांच्या ह्या गाड्या आहेत ओला कोलाला लावलेल्या पर्यटक परवान्याच्या, त्यांनी आपलं पासिंग वेळेत करून घ्या, नाहीतर तुमचा दंड 20,000, 30,000, 40,000, 50,000पर्यंतसुद्धा दंड जातो आहे दररोजचा 50 रुपयेप्रमाणे. आणि आता ओला कोलाच्या गाड्या मात्र 8 वर्षाच्या नंतर कुठलीही गाडी प्रवासी वाहतुकीत राहणार नाही. ओला कोला हा त्याची कुठलीही स्वतःची गाडी नाही, तो एक कमिशन एजंट आहे आणि अशी त्याला कुठलीही परवानगी दिलेली नाही. फक्त त्यानं एक ॲप तयार केलेलं आहे आणि ॲपवरून तो भाडी देत असतो आणि लोकांना मग चांगली सेवा मिळते म्हणून त्याला ते कमिशन कमवत असतो. बाकी त्याच्याही गाडीला पर्यटक परवान्याच्या ज्या गाड्या आहेत त्यांनासुद्धा दंड लेट पासिंगचा आहे, त्यांनासुद्धा गळ्यात ओळखपत्र हे लागत असतं आणि त्यांच्या गाड्या आता 8 वर्षानंतर प्रवासातून बाद होणार, हेही प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्व रिक्षा टॅक्सी चालकांनी आपापल्या गाड्या वेळेत पासिंग करून घ्या. 1 महिना अगोदरी गाडी पासिंग करू शकता, नव्हे करून घ्या. दंड ऑनलाईनला जुडलेला आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा म्हणजे सगळ्यांना कळेल. ओ.